अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नोकरदार आणि मध्यमवर्गीयांना सगळ्यात मोठा दिलासा दिला. आता बारा लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरण्याची गरज नाही अशी घोषणा त्यांनी यंदाचं बजेट मांडताना केली. नवीन कर प्रणाली अंतर्गत हा बदल करण्यात आला आहे. सध्या सात लाख रुपयांच्या उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागत नव्हता. या बजेटमध्ये इन्कम tax रचनेत मोठा बदल करण्यात आला आहे. आता बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असेल. दरम्यान केंद्र सरकारच्या तिजोरीवर एक लाख कोटींचा बोजा पडणार आहे. नव्या कर रचनेनुसार कोणत्या उत्पन्न गटासाठी किती कर असेल ग्राफिक्सच्याद्वारे पाहूया. न्यू कर नवीन कर रचना, न्यू रिजिम, उत्पन्न चार ते शून्य ते चार लाख रुपये कर नसेल, चार ते आठ लाख रुपये पाच टक्के, आठ ते बारा लाख रुपये दहा टक्के, बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर tax रिबेट मिळणार, बारा ते सोळा लाख पंधरा टक्के, सोळा ते वीस लाख वीस टक्के, वीस ते चोवीस लाख पंचवीस टक्के आणि चोवीस लाखांहून अधिक तीस टक्के. तर ज्याला जुनी प्रणाली म्हणतात त्यामध्ये अडीच लाखापर्यंतचं उत्पन्न असल्यास कर नाही, अडीच ते पाच लाख रुपये पाच टक्के, पाच लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर tax रिबेट मिळणार, पाच ते दहा लाख रुपये वीस टक्के, दहा लाख रुपयाहून अधिक तीस टक्के. दरम्यान अर्थतज्ञ shantanubagave यांनी ही नवी कर रचना प्रणाली सोप्या शब्दात समजावून सांगितली आहे, पाहूया.
बारा लाखापर्यंत जर का तुमचं करप्राप्त इन्कम असेल तर त्याच्यावरती tax नाही लागणार. आता बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे की जर का आता माझं बारा लाखाच्या ऐवजी सोळा लाख असेल तर पहिल्या बारा लाखावरती लागणार नाही आणि पुढच्या चार लाखावरती फक्त लागणार का? तर आत्ता अशी तरतूद जे फिनान्स बिल आलंय त्याच्यात असं म्हटलेलं आहे की जर का तुमचं करप्राप्त उत्पन्न बारा लाखापर्यंत असेल तरच तुम्हाला सूट मिळालेली आहे. बारा लाखाच्या वरती जर का तुमचं इन्कम केलं तर स्लॅब रेट्स प्रमाणे tax लागणार. म्हणजेच काय, तर शून्य ते चार लाखापर्यंत tax कोणालाच नाही लागणार आहे. चार ते आठ लाखावरती पाच टक्क्याप्रमाणे tax लागणार आहे. आठ ते बारा लाखावरती दहा टक्के आणि बारा ते सोळा लाखावरती जो पुढचा स्लॅब आहे तो पंधरा टक्क्याचा आहे. सो जर का तुमचं करप्राप्त उत्पन्न बारा लाखापर्यंत असेल, आता करप्राप्त उत्पन्न म्हणजे काय की तुमचं सॅलरीचं इन्कम असेल, तुमचं बँकेचा इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला एखाद्या जागेचं भाडं मिळत असेल, रेंटल इन्कम असेल, तर तुमचं ओव्हरऑल टॅक्सेबल इन्कम की ज्या ज्या कॅपिटल गेन्सवरती साडेबारा टक्क्यांनी tax लागतो ते वगळता, ते सोडून जे कुठलंही दुसरं इन्कम आहे तुमचं, जर का ते बारा लाखापर्यंत असेल तर तुम्हाला एक रुपयाही tax लागणार नाही. आणि बारा लाखाच्या वरती जर का तुमचं करप्राप्त उत्पन्न गेलं तर तुम्हाला स्लॅब रेट्स प्रमाणे tax लागत येणार आणि पहिल्या बारा लाखावरती जो साठ हजाराचा tax रिलीफ आहे त्याचा बेनिफिट नाही मिळणार. सो ओव्हरऑलच जर का आपण बघितलं तर बजेटमध्ये बऱ्याच वर्षांपासून जे वाट पाहत होती लोक त्या मतदार वर्गाला आणि करदात्या वर्गाला मोठा रिलीफ मिळालेला आहे. सो ओव्हरऑलच बजेट या वेळेचं आपण जर का म्हटलं तर फारच एक प्रोग्रेसिव्ह बजेट होतं आणि ज्या बऱ्या काही अनाऊन्समेंट होत्या, बाकी पण काही अशा अनाऊन्समेंट असतील की टी डी एसमध्ये काही सरलीकरण करण्यात आलेलं आहे, जे बरेचसे असे लोक होते की जी एज्युकेशनसाठी बाहेर गेली आहेत, तर त्या लोकांना जो टी सी एस लागायचा, तर एज्युकेशन लोन काढून जर का तुम्ही बाहेर पाठवत असाल पैसे तर त्याच्यावरती टी सी एस कलेक्ट नाही होणार आहे. अदरवाईज ऑल्सो की जे आपण बाहेर फॉरेन रेमिटन्स करायचो त्याच्यावरती सात लाखापर्यंत जो टी सी एस लागायचा ती मर्यादा आता दहा लाखापर्यंत नेण्यात आलेली आहे. बऱ्यापैकी काही रेट्स आहेत जे कस्टम्स ड्युटीचे रेट होते जे कमी करण्यात आले आणि एक मोर ऑर लेस बघितलं आपण तर कुठले रेट्स कमी केलेत तर असं एक आपण एक पहिली गोष्ट बघितली जी कॅन्सरशी रिलेटेड काही मेडिसिन्स आहेत, औषध आहेत, त्याच्यावरची इम्पोर्ट ड्युटी त्यांनी शून्यावरती आणली आहे. सो अर्थातच कॅन्सर रिलेटेड औषधं त्यांचे भाव कमी होतील. त्या व्यतिरिक्त काही मेडिकल इक्विपमेंट्स आहेत त्याच्या किमती कमी होतील. E V related, E V आणि इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स रिलेटेड आतापर्यंत एक असं होतं की भारतात अजून बॅटरी बनवायचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. सो जरी इकडे ईव्हीज किंवा मोबाईल फोन्स बाकीचे इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स मॅन्युफॅक्चर होत असतील तरी त्याच्या बॅटरीज इम्पोर्ट होतात अजूनही, तर त्या बॅटरीजवरचा कस्टम्स ड्युटी त्यांनी कमी केलेल्यामुळे बॅटरीजचा रेट कमी होईल. So more or less electronic E Vs related आणि मेडिकल रिलेटेड ज्या काही वस्तू आहेत त्याच्या किमती कमी केल्या आहेत. बाकी असे कुठले बदल नाही आहेत की जिकडे किमती वाढतील. सो मुळात किमती कमी होणारेच बदल आहेत.